नमस्कार, आज आपण बेसनच्या वड्यापासून छानपैकी असा तांबडा पांढरा रस्सा बनवूया. बघा, मी इथं साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवत आहे. कडे घेतलेलं आहे सगळं, त्याच्यात वाटून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून वाटलेलं आहे. हे मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेलं आहे, त्याला बी वाटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल मीठ टाकून त्याला परतून घ्यायचं आहे आणि हे बेसनच्या पिठात टाकून द्यायचं आहे आपल्याला. हो का, बेसनच्या पिठात मी काय घेतले बघा, तीळ घेतले, मीठ घेतले आणि थोडीशी हळद घेतली, कोथिंबीर घेतली, पाणी घेतले आणि त्याला एकजीव करून गोळा मारला आहे त्याचा. थोडंसं तेल लावलं आहे चाळणीला आणि त्या चाळणीवर ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनटं ह्याला चांगलं बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं आहे आपल्याला हा गोळा. म्हणजे छान असं स्वादिष्ट होतात ती. आपण जे वड्या बनवत आहेत का, हो का, हे झालेलं आहे. आता त्या वड्याला आपण कट करून घेऊया. इकडं रश्श्यासाठी गरम पाणी घेतलेलं आहे मी, 3 चमचे तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेलं आहे, लाल तिखट हळद टाकलेलं आहे, ती मसाला टाकलेला आहे मी वरून आणि गरम पाणी ओतलेलं आहे एक 5 मिनटं परतून त्याला आणि वरून याला 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर आपल्या वड्या इकडं आपण कट करून घेऊया. आता छानपैकी बारीक कट करून घ्यायचे त्या वड्या आपल्याला. तुम्ही खाऊ बी शकताय तशाच आणि त्याच्यात बी टाकू शकताय तुम्ही. ह्याला थोडंसं तेल आणि तीळ टाकून तुम्ही ह्याला शॅलो फ्राय बी करू शकताय बरं का. पण मी काही नाही केलं, वाफूनच असंच आम्ही खाणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आपला रस्सा छानपैकी शिजलेला आहे आणि त्याच्यात आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी आणि मस्त आपला रस्सा भाजी तयार झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकताय. हो का, व्हेजिटेबल रस्सा भाजी एकदम झणझणीत.